नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आले. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती काटोल, सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 222 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4650 रुपये क्विंटल. बाळापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 133 क्विंटलची, कमीत कमी दर 4350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4670 रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 105 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 60 क्विंटलची, कमीत कमी दर 4360 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4650 रुपये क्विंटल. बाबुळगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 160 क्विंटलची, कमीत कमी दर 4001 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4501 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4915 रुपये क्विंटल. मंगळूरपीठ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 601 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4575 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4800 रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 454 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4409 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4708 रुपये क्विंटल. निलंगणा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 60 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4740 रुपये क्विंटल. आंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 250 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4660 रुपये क्विंटल. लोणार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 169 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 63 क्विंटलची, कमीत कमी दर 3695 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4605 रुपये क्विंटल.
डिग्रज सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 50 क्विंटलची, कमीत कमी दर 4070 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4210 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4590 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 99 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4385 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4660 रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 106 क्विंटलची, कमीत कमी दर 3805 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4596 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4680 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1800 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1274 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4790 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 140 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. अरबी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 50 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4800 रुपये क्विंटल. परभणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 85 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4650 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 104 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4485 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4770 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1306 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4690 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4770 रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 478 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 6783 क्विंटलची, कमीत कमी दर 4481 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4851 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, आवक 48 क्विंटलची, कमीत कमी दर 4151 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4699 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल, आवक 110 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4755 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक 344 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4613 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4751 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक 1896 क्विंटलची, कमीत कमी दर 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4404 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4559 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक 118 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4715 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन डॅमेज आवक 122 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक 40 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. मोर्शी सोयाबीन लोकल आवक 301 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल आवक 122 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4660 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4820 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक 900 क्विंटलची, कमीत कमी दर 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4580 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4780 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक 223 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4711 रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक 334 क्विंटलची, कमीत कमी दर 3601 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4741 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4816 रुपये क्विंटल. तर हे होते 4 ऑगस्ट 2025 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार.